नंदुरबारात वादळी वाऱ्याचा तडाखा, पपई पिकाचे मोठे नुकसान. नंदुरबार जिल्ह्यात शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः पूर्व भागातील कोपरली, मांजरे, ब्रह्माणे, आराळे, हाट, मोहिदा या भागात अतिवृष्टी झाल्याने पपई पिकावर मोठा आघात झाला आहे. वादळी वाऱ्यामुळे शेतातील पिके आडवी झाली. अनेक ठिकाणी पपईची झाडे उन्मळून पडली, तर मुसळधार पावसामुळे पिकात पाणी साचून फळबाग मोठ्या प्रमाणावर नष्ट झाली आहे. कोपरली येथील दिलीप बिर्ला या शेतकऱ्यांनी सांगितलं की वादळी वाऱ्यासह झालेल्या नुकसानीमुळे आमच्या शेतातील पपई पीक आडवे झाले आहेत. त्यामुळे लावलेला खर्च देखील निघणार नसल्याने शासनाने त्वरित पंचनामा करून मदत जाहीर करावी. पपई हे नगदी पीक असल्याने शेतकऱ्यांनी त्यात मोठी गुंतवणूक केली होती. मात्र काल आलेल्या अतिपावसामुळे हजारो पिकांचे खर्च करून घेतलेले पीक हातातून निसटल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. प्रशासनाने तातडीने शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील 4-5 दिवसात नंदुरबार जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार असल्याचं सांगितल्याने अजून किती नुकसान होईल यामुळे शेतकरी चिंताग्रस्त दिसत आहेत.
शिंदखेडा तालुक्यामध्ये पाऊस या शेवटच्या टप्प्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. अतिवृष्टी होईल किंवा अतिवृष्टीमध्ये हा तालुका जाईल या शेवटच्या 8 दिवसामध्ये असं वाटायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आणि काल दुपारी 3 ते 4च्या सुमारामध्ये प्रचंड असं वादळ आलं आणि त्या वादळाने शेतकऱ्यांचं होत्याचं न होतं झालं. अनेक बागा, पपईच्या बागा, त्याच्यानंतर केळीच्या बागा आणि ऊस, कपास, सर्व मका या सगळ्या क्षेत्राचं या ठिकाणी तापी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान तालुक्यामध्ये पण झालेलं असेल. संपूर्ण तालुक्यामध्ये महसूलचे आणि कृषीचे अधिकारी यांनी भेटी देऊन जिथं जिथं जे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल त्याचा तात्काळ पंचनामा करून महाराष्ट्र सरकारला कळवलं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने पण या शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून यांना तात्काळ सानुग्रह अनुदान तात्काळ म्हणजे 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं पाहिजे अशी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी या गटाच्या वतीने सरकारकडे मागणी करतो.